thank you

मी सोमनाथ जाधव यांच्याकडून दोन हजार बारा साली अडीच गुंटी जागा घेतली होती ती माझ्या ताब्यात आहे हा जो गट नंबर आहे तो दोनशे एकसष्ट ऑब्लिक तीन शेखर शिंदे यांचा गट आहे आठ एकर जागेमध्ये ॲक्च्युली दहा एकराच्या खरेदी झालेल्या आहेत आणि पूजा शिंदे आणि नीता शिंदे पूजा शिंदे त्यांचे मुलगी आहे नीता शिंदे मिसेस आहेत ते वा असताना त्यांचे वारस आहेत आणि वारस असताना जर समजा त्यांनी त्यावेळी उतारापेक्षा जर जास्त खरेदी झालेली जा असेल त्यांच्याकडून हे त्यांना माहीत असून न्यायप्रविष्ट बाब होती त्याचा निकालही लागलेला आहे आणि हा प्रश्न जो आहे तो माझाच नाही पण असे दीडशे लोक आहेत जवळजवळ आता इथं सगळे या दीडशे लोकांचा प्रश्न आहे आणि जर वारसा असाल तर तुम्ही ती जी ज्या लोकांना जास्त विकली ती काढून पण द्यावी आणि जे दुसरी खोट्या केसेस करून हा प्रश्न सुटत नसतो तर हा जे काही सत्य आहे त्या सत्याच्या आधारित वर हा प्रश्न सोडवावा असा आम्हाला सर्वांना वाटतं म्हणून या ठिकाणी आज सर्व आम्हाला बोलवल्यामुळं आम्ही सर्व आलो आणि प्लस सर्वांच्या प्रतिक्रिया देत आहोत आमचे व आमचे वडील हुसेन गुलाब शेख ह्यांनी कमीत कमी तीस ती ते तीस ते एकतीस वर्ष ती जागा खरेदी करून सात गुंठे हुसेन गुलाब शेख यांच्या नावावर आहेत तर आता मधी सरांनी सांगितल्याप्रमाणे निंबाळकर सरांनी त्याप्रमाणे आमचाही सगळ्यांचा तोच प्रश्न आहे की वाद वादविवाद न करता कुठल्याही गोष्टीचा विषय न करता त्याच्यामध्ये सगळ्यांचं जे आहे सर म्हणले की आठ एकरण दहा एकरची खरेदी करून दिलेली आहे तर आमचे राहिलेले सगळ्यांची जमीन तसे त्यांनी आमच्या आमच्या ताब्यात देण्यात येईल नमस्कार मी सोमनाथ फडकरे मी तिथे मध्ये तीन मध्ये तीन गुंट क्षेत्र खरेदी खताने घेतले असून सात बारा देखील माझे नाव आहे ते केमडे परत ते नेता शेखर शिंदे हे आम्हाला त्या क्षेत्रात येऊन देत नाहीत त्यांनी देखील घेतलं कंपाऊंड देखील केलं चार पाच वेळा कंपाऊंड केलं चार पाच वेळा आम्ही पाडलं तरी देखील आम्ही तिथं गेलं तर तिथं आम्हाला येऊन देत नाही ते व आम्हाला हे खंडणी मागतात गुणत्याकडे दोन दोन लाख रुपये खंडणी मागतात व आम्हाला म्हणतात की तिथं जर आलं तर जीव मार्म्या धमकी देतात किंवा त्या तुमचं इथं क्षेत्र नाही आणि मग क्षेत्र नाही तर आम्ही कुठं जायचं आम्ही प्रशासनाकडे केलो तरी आमची तक तक्रार घेतली जात नाही व आम्ही वर हे केलं वर तक्रार केली आम्ही पोस्ट आमच्याकडं पोस्ट देखील आहे आणि दोन हजार सहा साली ह्याचा निकाल लागला आहे नेता शेखर शिंदे यांनी सांगितलं आहे ह्या जमिनीत माझं काय नाही ती निकालाची प्रतसुद्धा आमच्याकडे आहे व माझं दोनशे एकसष्टमध्ये प्रांत येणे वकिलाचं सर्च सगळं आमचे डॉक्युमेंट क्लिअर आहे पण तरी बी आम्हाला तिथं येऊन देत नाही ते मग आम्ही न्याय मागायचं तरी कुठं आणि न्याय मागा गेलं तरी आमची तक्रार घेतली जात नाही सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की पूजा पूजा म्हणजे आम्हाला तिथं गेलं की शेवट करतात परत तिथं म्हणलं की आम आम्हाला की याचं झालं तर झाले परत आणि ती काय झाले प्रशासनाचं मी काय झालं फी झाले त्यांची चुकबुर होती की दोनशे एकसष्ट तीन आमचं गट आहे आणि ते दुसरं दोनशे एकसष्टी काल त्यांची काल मी क्लिप ऐकली त्यांची मार्क ती काय रेडके त्यांचा नामचा काय संबंध नाही हे आमचा दुसरा गट आहे मग ती आमच्या गटावर त्यांनी अतिक्रमण करण्याचा काय प्रयत्न करतात व आम्हाला तिथे येऊन देत नाही आम्ही कुणाकडे जायचं म्हणून हे चिदक्कल लवकर घ्या माझा सध्या खाण्याची पंचायत आहे माझी आणि मग तिथं आपल्याला जर हे झालं ना मी गाड्या दिवस व्यवसाय माझा तिथं कोणता त्यांचा नसून ना त्यांचं नाव नाही सात बऱ्या आणि त्यांचं सात नाव नाही काय नाही तरी बी माझ्या असा अन्याय करतात मग आम्ही कुणाकडे जायचं हे प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे काल तो पाहिलेला होता ना कालचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या संदर्भात नाही सगळ्या संदर्भात आमच्या संदर्भात नाही ती रेड के मार्कड ते मार्कड हे आमच्याकडनं नाहीत ना ते आमचा त्यांचं काय सण नाही तुमच्यावर त्यांचा रोष नव्हता नाही तुमचा गट कुठला आहे हा आमचा गट वेगळा आहे त्यांचं ते बघतील दंडणी मागतात आमच्या गट आणि आमचा गट दोनशे एक तीन पब्लिक अ एक अ एक चा आहे त्यावर त्यांनी ताबा टाकलाय कंपाऊंड देखील केले पण ते आम्ही कंपाऊंड पाडले देखील पण ते आमच्यावर आमच्या ताबायच मग त्याच्यावर आम्ही काय करायचं this मी अरुण जोंडेराम चव्हाण आम्ही पाच भाऊ अरुण जोंडीराम चव्हाण पृथ्वीराज झोंडेराम चव्हाण सत्य झोंडेराम चव्हाण अशोक झोंडेराम चव्हाण अशा या पाच भाऊनी आम्ही नव्याण्णव साली सत्त्याण्णव साली आणि नव्याण्णव साली सत्त्याण्णव साली वीस कुठे जागा घेतली नंतर नव्याण्णव साली चाळीस कुठे जागा घेतली त्या आता दोन त्या काळाला दोन दोन तीस एक वर्ष होत आले आता परंतु तर सध्या होऊ लागलं की आमच्या जागेमध्ये आम्हाला जाताच येईना की स्वतःची जागा आहे आम्ही स्वतः फांडीवार आमच्याकडे सगळ्या खरेदी करताय सगळे आहेत बरं आम्हाला त्या जागेत जातच ना तुम्ही जागेत पाऊल ठेवू शकत नाही असं साक्ष ही पूजा दिदी जी आहे माझी बहीणच आहे माझ्या तिचा आदर करतो मी पूजा डमखेर ताईचा मी आदर करतो त्यावेळेला माझ्यासोबत डॉक्टर निंबाळकर होते माझ्यासोबत माझा भाऊ पृथ्वीराज चव्हाण होता आमचे वकील साहेब वकील भोसले साहेब आम्ही आम्हाला त्यांनी त्यांच्या तिथं बोलून घेतलं आम्हाला म्हणलं तुम्ही जागा विकू शकत नाही काय नाही म्हणलं आम्हाला आम्ही परिस्थिती फार गरीब आहे आम्हाला जागा विकायची आहे आम्हाला नाही नाही तुम्ही साठ गुंटे जागा घ्यायचं आहे वीस गुंटे जागा आहे तुमची म्हणलं अरे पण तुम्ही कोण ठरवणार आहे म्हणलं ताई आमची कायदे मी कायदे ताइग। काय ठेवून ठरल ताइग। नाही नाही मग तुम्हाला जागा विकायला वीस गुंटे जागा विकाय असेल तर वीस गुंट्याला प्रत्येकी चार लाख रुपये मला द्यावं लागतील निम्माळ कसं आहे का नाही बोलले का नाही हा मग निंबाळकर साहेब कारण काय काय आम्हाला काय त्याचं कारण आहे तुम्हाला चार चार लाख प्रत्येक गुंटे नाही तर आम्हाला बोलला ना तुम्ही जागावे का हे निंबाळकर साहेब स्वतः होते होते कधी सांगा तुम्ही म्हणले का नाही असं म्हणले ना काय कारण आहे ताईला म्हणलं आमची जागा आहे सात बारा आमचं आहे ताई तुमचं नाव पण नाही आणि तुम्ही आम्हाला असं कसं जागा दादा तुम्ही पुढं आता जर विषय केला जागा आपण द्यायला तर मग पुढे तुम्हाला पुढच्या जागेमध्ये मागे जागा मिळाल्या तर त्या जागा तुम्ही फार ठेवता येणार हे चुकीचं आहे मग ताई मला असं मनापासून त्यांना विनंती करायची तुमची जागाच नाही ताई मी असं नाही करा तुम्ही आम्हाला आमची जागा आम्हाला वैयक्तिक करून आम्हाला आम्हाला त्या जागेमध्ये जाता येऊ द्या आम्हाला अडथळा आणू नका कोणाला ते म मदत घेऊन आमची जागा आणि जिथे जागा नाही ते तिथं पोल पालतायत हे करतायत फार चुकीचं काम आहे प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी न्याय द्यावा हे मनापासून आम्हाला कठीण मी घटनास्थळावर गेलो तर मला एक जणांनी सांगितलं की तुमच्या जागेमध्ये तुमचं कंपाऊंड पाडलेलं आहे आणि तिथे ट्रॅक्टर चालू आहे मी तिथे गेलो तर तिथं त्या मायले होत्या पूजा शिंदे आणि त्या मुली नौका कोमल कोमल शिंदे ते तिथं असताना मी त्यांना म्हणलं हे आमच्या जागा आहे तुम्ही काय करता ते म्हणजे तू कोणाकडनं घेतली जाडक्यांकडून घेतली तुम्ही काय तुम्ही आमच्या नवऱ्याला फसवलेलं आहे ती मुली काय म्हणलं तुम्ही आमच्या वडिलांना फसवलेलं आहे तुम्ही दारू बाजून आमच्या वडिलांकडून सह्या घेतल्या खोट्या आणि जागा नावा करून घेतली ते मला म्हणलं त्याला सुद्धा तुम्हाला एक मार्ग सांगते म्हणले तुम्ही आमच्या पद्धतीने चाला तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील दोन दोन लाख रुपयाप्रमाणे तुम्ही पैसे आणि बाजूला सारखा तुमच्या इथं काही चालत नाही ही जागा आमची आहे तर माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की आम्हाला ह्याचा न्याय मिळावा

दोनशे एकसष्ट आपले तीन एक या ठिकाणी आमची जा जागेवरती माझ्या वडिलांनी जागे मोजणीसाठी गेलेलो होतो त्यावेळी त्यावेळी त्या महिलांनी माझ्यावरती माझ्या वडिलांवरती खो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आणि मा माझ्या वडिलांच्या नावे पाच घुंट जमीन आहे तिथं तर त्या जागेची पाणी करण्यास गेलो होतो त्यावेळेस नीताज शेखर शिंदे आणि मुलगी त्यांची पूजा शेखर शिंदे जावय अखिलेश दमदारे यांनी धक्काबुक्की केली आम्हाला आमच्या जागे आमची जागा स्वतःची असून आम्हाला जागेवरनं बाहेर काढण्यात आलं जर तुम्हाला जागा पाहिजे असेल तर पर गुंठा दोन लाख रुपये आम्हाला द्या दहा लाख रुपये पाच गुंठ्याची अशी दहा लाख रुपये फंड स्वरूपात मागणी केली